लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या सात जानेवारीच्या भागामध्ये पत्रकार सांगत असतात, अद्वैत चांदेकर, तुम्ही चांदेकरांच्या नावाला काळीमा फासलेला आहे. चांदेकरांचं इतकं मोठं कर्तृत्व आणि तुम्ही तुम्ही या सगळ्यामध्ये सगळं कर्तृत्व धुळीला मिळवलं. यावरती आता मात्र कला सांगायला लागते, हे बघा, पत्रकारिता हे खूप जबाबदारीचं काम आहे. हे काम करताना आपण कुणावरती आरोप करतोय, कुणाला या सगळ्यामध्ये दोषी ठरवतोय, हे सगळं पाहणंसुद्धा गरजेचं आहे. प्रत्येक गोष्टीची शहानिशा केल्याशिवाय कोणत्याही बाबतीत या सगळ्यामध्ये आपला निर्णय देणं हे पत्रकारितेचं लक्षण नाही आहे. तुम्ही या सगळ्यामध्ये हे जे काही करताय ना, हे खूप चुकीचं आहे. शहानिशा न करता कोणावरही आरोप करणं ही गोष्ट पूर्णपणे चुकीची आहे. असं म्हटल्यावरती पत्रकार म्हणतात, हे बघा मॅडम, तुमच्या नवऱ्याने जे काही कृत्य केलंय ना, त्यानंतर तुम्ही हे डिफेंड करू शकत नाही आहात. यावरती कला म्हणते, हे बघा, अजूनही कोणता आरोप सिद्ध झालेला नाहीये. आरोप सिद्ध झाला नसताना तुम्ही या सगळ्यामध्ये कोणत्याही प्रकारची गोष्ट करू शकत नाही. त्यावरती आता मात्र पत्रकार सांगतात, हे बघा, ती जी मुलगी आहे त्या मुलीवरती अत्याचार झालाय, ती गरीब आहे म्हणून तुम्ही तिच्याविरुद्ध काहीही करून ही केस दाबाल का? तितक्यात तिथे पोलीस येतात आणि ते म्हणतात, हे बघा, सगळ्या गोष्टींची शहानिशा चालू आहे, तुम्ही या सगळ्यामध्ये नाही पडलात तरच बरं होईल. यावरती पत्रकार म्हणतात, अच्छा, म्हणजे दी अद्वैत चांदेकर यांनी तुम्हाला किती पैसे दिलेत ही केस क्लोज करण्याचे? यावरती पोलीस सांगायला लागतात, हे बघा, तुम्ही आमच्यावरती हे असले घाणेरडे आरोप काही करू शकत नाही आहात. आम्ही आमचं काम प्रामाणिकपणे करतोय. आम्हाला जर का अद्वैत चांदेकर यांच्यापासून पैसेच घ्यायचे असते तर आम्ही हे प्रकरण तिथल्या तिथे दाबून टाकलं असतं ना, अटक वगैरे करण्याचं नाटक कशाला केलं असतं? त्यामुळे पोलिसांच्या या बाबतीत कोणत्याही तुम्ही आता अडचणी करू नका आणि सगळ्या गोष्टींमध्ये पोलिसांना कोऑपरेट करा. पोलीस त्यांचं काम अचूक रीतीने करत आहेत, तुम्ही या सगळ्यामध्ये पडू नका. असं म्हणत इकडे आता इन्स्पेक्टर पत्रकारांना शांत करण्याचा प्रयत्न करतात. पत्रकार मात्र या सगळ्यामध्ये ब्रेकिंग न्यूज, ब्रेकिंग न्यूज, हे ते ते असं म्हणत फायनली त्या मुलीपर्यंत पोहोचतात आणि तिला विचारायला लागतात, सांगा मॅडम, तुमचं काय म्हणणं आहे? यावरती आता ती मुलगी काय, तिला तेवढंच हवं असतं. ती सांगायला लागते, या सगळ्यामध्ये ना गरीबाला कोणीही वाली नाहीये. का माझ्यावरती इतका सगळा अत्याचार होऊन सुद्धा द अद्वैत चांदेकर यांना कुणीही काही का विचारत नाहीये? का सगळेजण फक्त आणि फक्त माझ्यावरती माझ्यावरती चिडलेले आहेत आणि त्यामुळे त्यामुळे मला सगळेजण का दोष देत आहेत? म्हणजे कसं आहे, मी गरीब आहे, पण गरीबाला पण इज्जत असते ना. अद्वैत चांदेकर यांनी कसंही वागायचं, गरीबाच्या इज्जतीवरती हल्ला करायचा आणि मी मी मात्र न्यायसुद्धा मागायचा नाही का?
असं म्हणत ती रडायला लागते. असं म्हटल्यावर ती इकडे आता सरोज चिडते आणि हिची किती नाटकं आहेत, हिला या सगळ्यामध्ये मी अजिबात सोडणार नाही असं म्हणत ती चिडत त्या मुलीवरती रागवण्यासाठी, तिला चार शब्द सुनावण्यासाठी ती आता पुढे चाललेली असते. पण त्याच वेळेला कला तिला हात धरते आणि थांबवते. हात धरून कला तिला म्हणते, सरोज मॅडम ऐका, ही वेळ नाही आहे आत्ता सध्या चिडण्याची, आपण या सगळ्यामध्ये जरा नॉर्मली विचार करूया आणि तुम्ही शांततेत काम घ्या. पत्रकारांच्या समोर जर का तुम्ही या सगळ्यामध्ये आत्ता तिकडे जाऊन काही बोललात किंवा काही कृत्य केलं तर तेवढंच कृत्य आता इकडे समोर येईल आणि ते सुद्धा मीडिया हायलाईट करेल. त्यामुळे तुम्ही तुम्ही जरा जरा स्वतःला सावरा असं म्हणत कला या सगळ्यामध्ये सरोजला शांत राहायला सांगते. पण तिचं मन काही शांत व्हायला तयार नसतं. तिला या सगळ्यामध्ये अद्वैतला कसं वाचवायचं हा एकच मनामध्ये तिचा विचार चालू असतो आणि आता ती तो विचार पूर्ण करणार असते. इकडे तोपर्यंत आबा सांगत असतात, काय रे श्रीकांत, तिकडची काही खबरबात? यावरती श्रीकांत म्हणतो, नाही, म्हणजे अजूनही तिकडची काही खबरबात आलेली नाहीये, अद्वैतला अजूनही सोडण्यात नाही आलंय, ही गोष्ट मात्र खरी, नाही त्यांचा कॉल आला असता. असं म्हणत असताना संगीता, दिनकर आणि काजू हे घरी येतात आणि काय झालं काय झालं म्हणजे आता ठीक आहे ना सगळं असं म्हणत या सगळ्यामध्ये आता मात्र चौकशी करायला लागतात. ज्या वेळेला ही चौकशी ते करत असतात तोपर्यंत आता मात्र संगीता म्हणते, जावई बापूंना काय झालं, बरे आहेत ना ते? रजनी म्हणते, संगीता वहिनी तुम्ही जरा शांत बसा बरं, स्वतःला त्रास करून घेऊ नका, कारण या सगळ्यामध्ये ना गोष्टी घडलेल्या खूप कॉम्प्लिकेटेड आहेत आणि मग ती घडलेली घटना कशा पद्धतीने ती गावची मुलगी इकडे आली, कशा पद्धतीने अद्वैत आणि अद्वैतवरती हे असं विनयभंगाचे तिने आरोप केले, हे सगळं सगळं ती संगीताच्या समोर मांडते आणि संगीता हादरते. संगीता मटकन खाली बसते, अरे देवा हे काय घडलं? त्यावर ती धावत पळत आता इकडे सोहम पाणी घेऊन येतो आणि काजू ते पाणी घेण्यासाठी पुढे जाते. त्यावेळेला दिनकर काजूला थांबवतो. ही गोष्ट सोहमच्या लक्षात येतं की काहीतरी काकांना समजलेलं आहे. मग आता संगीताला सावरण्यासाठी सगळे येतात आणि आता संगीता वहिनी शांत व्हा. सोहम म्हणतो, संगीता काकी तुम्ही पाणी घ्या बरं, सगळं काही ठीक होईल, दादाने काही केलेलं नाहीये, तो पोलीस स्टेशनला गेलेला आहे आणि लवकरात लवकर त्याला न सोडवलं जाईल, तुम्ही नका ह्याची चिंता करू असं म्हणत सगळेजण संगीताला समजवतात. संगीता सांगते, माझ्यानं माझ्या पोरांवरती संकटांवरती संकट नुसती येतच आहेत. कोल्हापूरवरून खूप मोठ्या म्हणजे दिवे आगरवरून येताना खूप मोठ्या संकटातून बाहेर पडले, तर आता हे संकट, आई अंबाबाई तूच रक्षण कर माझ्या लेकांचं असं म्हणत संगीता आता इकडे दोष देत असते स्वतःच्या नशिबाला आणि कला आणि अद्वैत यांना आता बरं करण्यासाठी किंवा यांना या सगळ्यामधून सुखरूप सोडवण्यासाठी ती आता प्रयत्न करत असते.
पण तोपर्यंत आता मात्र इकडे पोलीस स्टेशनला खूप मोठा तमाशा चालू असतो. कलाने आपली बाजू सिद्ध करण्यासाठी गावकऱ्यांना बोलवलेलं असतं. गावकरी आता आलेले असतात आणि आता कला सांगते, गावकऱ्यांनो तुम्ही सगळ्यांनी मला सांगा की मी आणि अद्वैत आम्ही दोघं जण ज्या वेळेला तुमच्या गावात होतो आमचं वागणूक तुमच्या सगळ्यांच्या सोबत कसं होतं? यावरती गावकरी सांगायला लागतात, तुम्ही तुम्ही दोघं जण तर आमच्याशी अगदी मिळून मिसळून वागत होतात. आम्हाला तर वाटलं पण नाही की तुम्ही इतके कोणीतरी मोठी आसामी आहात. आमच्यासोबत आमच्यासारखे वागत आम्हाला तुम्ही या सगळ्यामध्ये समजून घेतलं. आमचे गावचे लेक आणि जावई आहात तुम्ही. यावरती कला म्हणते, तुम्ही अजून एक गोष्ट सांगा की या सगळ्यामध्ये तुम्हाला कधीतरी असं वाटलं का की आम्ही आम्ही तुमच्याशी चुकीचं वर्तणूक करतोय किंवा अद्वैत कोणत्याही मुलीसोबत चुकीचं वर्तणूक करतोय असं तुम्हाला कधीतरी जाणवलं का? यावरती गावकरी म्हणतात, नाही नाही, अद्वैत दादा म्हणजे देव माणूस, अहो कुणाकडेही डुंकून बघण्याचा काही प्रश्नच येत नाही त्यांचा. यावरती मग मात्र आता इकडे कला म्हणते, मग तुमच्या गावातली ही मुलगी, या मुलीने माझ्या नवऱ्यावरती घाणेरडे आरोप केलेले आहेत. हिने या सगळ्यामध्ये माझ्या नवऱ्याला विनयभंगाची केस टाकले. यावरती गावातल्या बायका म्हणायला लागतात, काय ही मुलगी? अहो कलाताई, खरं सांगायचं तर आम्ही ह्या मुलीला फार काही ओळखत नाही आहोत हो. म्हणजे या सगळ्यामध्ये ही मुलगी आहे ना, ही मुलगी आमच्या गावात आत्ता पाच सहा महिन्यापूर्वी राहायला आले, त्यामुळे हिच्याबद्दल आम्हाला ना फारशी काही माहिती ना आम्हाला या सगळ्यामध्ये हिच्याबद्दल फारसं काही जाणून घ्यायचं आहे. पण ही असं का बोलते आहे? आम्ही तर गावामध्ये असताना कधीही पाहिलं नाही की अद्वैत हिच्यासोबत काहीतरी वेडवाकडं करत होता. आता मात्र इकडे त्या मुलीची गडबडते. मुलगी विचार करते, अरे बापरे, आत्ता जर का या सगळ्यामध्ये मी आता अडकले गेले तर? मग तो मुलगा तिला इशारा करतो आणि मुलगा तिला सांगायला लागतो की हे बघ, आपण नेहमीची जी ट्रिक वापरतो ना अडकलं गेल्यावरती, ती ट्रिक तुला आता वापरायची आहे, लवकरात लवकर यांच्यावरती ती ट्रिक वापरायला सुरुवात कर, असं म्हणत तो आता तिला भडकवण्याचं काम करतो आणि लवकरात लवकर ही ट्रिक वापर असं सांगायला लागतो. त्यावरती ती म्हणते हो. आता ती रडायला लागते आणि ती म्हणते, इन्स्पेक्टर साहेब बघितलं बघितलं हे गावकरी, म्हणजे आत्तापर्यंत मी ह्या गावात राहत होते, पण ज्या वेळेला यांना समजलं की अद्वैत चांदेकर हे माझ्या विरोधात उभे आहेत किंवा इतकी मोठी व्यक्ती माझ्या विरोधात उभी आहे, तर त्या वेळेला यांनी काय केलं, यांनी माझी साथ सोडली आणि माझी साथ सोडत या सगळ्यामध्ये यांनी त्यांची बाजू घेतली का? गरीबाला व्हॅल्यू नाहीये का? गरीबाला किंमत नाहीये का? गरीब माणसाने काहीही आरोप सहन करायचे का? यावरती मग मात्र सरोज चिडते, ए तू ह्या गरीबाचं मला काही सांगू नकोस हा, एक गोष्ट लक्षात ठेव, गरीब माणूस दुसऱ्या आपल्यापेक्षा गरीब असलेल्या माणसाला तोडून फोडून टाकायला सुद्धा कमी करत नाही, तुम्ही सगळे त्याच लेवलचे आहात असं म्हणत चिडलेली सरोज आता आपला राग व्यक्त करत असते आणि ती त्या मुलीला जे तोंडाला येईल ते बडबडण्याचा प्रयत्न करत असते. तोपर्यंत इन्स्पेक्टर साहेब आता इकडे तो व्हिडिओ पाहायला लागतात आणि तो व्हिडिओ ती मुलगी सांगते, हे बघा हे लोक माझ्यावरती असले घाणेरडे आरोप करतायत, असले घाणेरडे आरोप करून या सगळ्यामध्ये हे मला अडकवण्याचा प्रयत्न करत आहेत, पण पण या सगळ्यामध्ये आता मात्र आता मात्र मी गप्प बसणार नाही, हे पुरावे बघा, पुरावे बघा असं म्हणत ती ते पुरावे आता इकडे इन्स्पेक्टरच्या समोर हजर करते. पुरावे बघत असताना इन्स्पेक्टर ते व्हिडिओ पाहतात, ते फोटो पाहत असतात आणि आता इन्स्पेक्टर साहेब म्हणतात, म्हणजे बघा ना हे फोटो यामध्ये तुम्ही आणि तुम्हीच आहात, म्हणजे त्या सगळ्यामध्ये तुमची बॉडी लँग्वेज मला अशी वाटतच नाहीये की तुम्ही या सगळ्यामध्ये त्यांना विरोध करताय, तुम्ही सुद्धा हसताय. आणि ॲक्च्युली ती मुलगी हसताना किंवा ती मुलगी या सगळ्यामध्ये हे करत असताना दिसलेली असते आणि त्यामुळे त्यामुळे मग मात्र आता इकडे इन्स्पेक्टर साहेबांना सुद्धा संशय यायला लागतो की नाही नाही ही मुलगी काहीतरी खोटं बोलते आहे किंवा ही मुलगी काहीतरी झोलझाल करते आहे. आणि त्यावरती मग आता ते म्हणतात ठीक आहे, म्हणजे असं दिसतंय एकंदर फोटो काढता की हे फोटो फक्त आणि फक्त तुमच्यासाठी काढण्यात आले होते आणि मग हे फोटो काढणारी व्यक्ती तरी कोण आहे, कुणी हे फोटो काढण्यात आले किंवा कुणी हे फोटो काढले हे काही आम्हाला समजू शकेल का? यावरती गावकरी सांगायला तर हा काय, हाच तो मुलगा, गावामध्ये फोटो काढण्याचं कॉन्ट्रॅक्ट आम्ही ह्यालाच दिलं होतं, सगळे देवी आईचे उत्सवाचे फोटो काढणं हे ह्याचंच काम होतं. यावरती मग मात्र कला बोलते, कसं आहे याने जे काही या मुलीचे फोटो काढलेत ना त्याच्यावरून एक गोष्ट स्पष्ट होते, एकतर हा त्या मुलीचा कोणीतरी माहितीतला आहे किंवा या सगळ्यामध्ये मुलीने ह्याला फोटो काढायला सांगितले असतील, काय आहे सगळं नक्की आम्हाला सत्य कळलंच पाहिजे, या फोटो इतके का काढलेले आहेत. यावरती तो मुलगा गडबडतो. तो मुलगा सांगायला लागतो, हे बघा मला खरंच काही माहीत नाही आहे याच्यामध्ये, म्हणजे मी तुम्हाला इतकी गोष्ट सांगू इच्छितो की मला याच्यामध्ये फक्त फोटो काढायला सांगितले आणि ही मला तो असं वाटलं की हा मुलगा हिच्यासोबत काहीतरी चुकीचं करतोय, मग जर का तो चुकीचं करतोय तर मला सुद्धा या सगळ्यामध्ये फोटो काढायला पाहिजेतच ना, आणि म्हणून मी फोटो काढले, काहीतरी प्रूफ राहील म्हणून मला त्यावेळेला जे काही सुचलं ते मी केलं. असं म्हटल्यावर ती ती मुलगी म्हणते, तुम्ही चोर सोडून संन्यासाला का बरं फाशी देताय? म्हणजे आता या सगळ्यामध्ये अद्वैत चांदेकर हे दोषी आहेत, त्यांनी दोष केलाय, त्यांनी चूक केली, त्यांनी चूक करून मला या सगळ्या प्रकरणामध्ये अडकवले आणि तुम्ही तुम्ही या माझ्या मित्राला हे करताय, फोटोग्राफरला हे करताय, खरंच खरंच तुम्हाला अद्वैत चांदेकर यांनी पैसे खाऊ घातलेले आहेत आणि त्यामुळे तुम्ही हे असं वागताय. असं म्हटल्यावरती इन्स्पेक्टर साहेब म्हणतात, ओ मॅडम जरा थांबा, यावरती कला म्हणते ठीक आहे, मग तू मला एक गोष्ट सांग, तुला त्या मुलीबद्दल कन्सर्न वाटत होता की एक मुलगा तिच्यासोबत खूप काही चुकीचं करत आहे, जर तो मुलगा तिच्यासोबत काही चुकीचं करत होता तर तू तू त्यावेळेला काय करत होतास? तू त्यावेळेला बघून तिकडे मजा करत होतास का? तुला या सगळ्यामध्ये कळत नव्हतं का की त्या मुलीची मदत करायला जायला पाहिजे, आपण आपण त्या मुलीला या सगळ्यामधून वाचवायला पाहिजे, ही गोष्ट तुला समजली नाही का? काच त्यावेळेला धावत जाऊन त्या मुलीची मदत नाही केलीस? असं म्हटल्यावरती गावकरी म्हणतात हो हो, ही गोष्ट तर खरीच आहे. म्हणजे जर का याला वाटलं होतं की हा अद्वैत चांदेकर चुकीचं काहीतरी करतायत तर या सगळ्यामध्ये चुकीच्या गोष्टींमध्ये त्यांनी आता साथ देण्याची काहीच गरज नव्हती. असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे सगळेच गावकरी त्या मुलाच्या विरुद्ध पेटून उठतात. त्यावरती आता मात्र अद्वैत विचार करत असतो, हा पॉइंट प्रूव्ह होऊन होणार तरी काय आहे? म्हणजे या सगळ्यामध्ये आता गोष्टी कोणीही काही केल्या तरी सुद्धा कोण आपल्याला या सगळ्यातून वाचवणार? अद्वैतच्या डोक्यामध्ये एक ना शंभर विचार चालू असतात. त्यावरती तो म्हणतो हे बघा, तो आता जो फोटोग्राफर असतो तो म्हणतो हे बघा, मला या सगळ्यात अडकवू नका, मला फोटो काढायला सांगितले तेवढे फोटो काढून माझं माझं काम करून मी आता चाललोय, उगाचच या प्रकरणात मला अडकवण्याचा तुम्ही प्रयत्न केलात तर गाठ माझ्याशी आहे. यावरती कला आता म्हणायला लागते ठीक आहे इन्स्पेक्टर साहेब, मला ह्या मुलीचं म्हणणं पटलेलं आहे. या मुलीच्या म्हणण्यानुसार अद्वैतने तिच्यावरती अत्याचार केलाय, ठीक आहे, मला माझ्या नवऱ्याचा दोष मान्य आहे. असं म्हणत कला एकदम पलटी मारते. कलाने पलटी मारल्यावरती सरोज चिडते. चिडलेली सरोज कलाला घेऊन एका कोपऱ्यात जाते. कलाला घेऊन कोपऱ्यात जाऊन आता मात्र सरोज तिच्यावरती आगपाखड करायला लागते. सरोज तिला सांगायला लागते. सरोज म्हणते काय चाललंय काय, म्हणजे आता तू माझ्या मुलाच्या विरोधात तिची साथ देतीयस का? अगं तुझं हे असं एक वाक्य तुझ्या विरोधात, तुझ्या नवऱ्याच्या विरोधात जाऊ शकतं. अद्वैतला या सगळ्यामध्ये जेलमध्ये अडकवण्यासाठी कारणीभूत होऊ शकतं आणि त्यामुळे त्यामुळे तू हे जे सगळं काही वागत आहेस ना ते पहिलं बंद कर. ताबडतोब या सगळ्यामध्ये त्या मुलीची बाजू घेणं बंद कर. आत्तापर्यंत त्याची बाजू घेऊन त्याच्या बाजूने लढत होतीस, मग लगेचच पलटी मारून तू या सगळ्यामध्ये पलटलीस. यावरती कला म्हणते सरोज मॅडम तुम्ही फक्त मला एक संधी द्या, मी या सगळ्यामध्ये अद्वैतला वाचवण्याचाच प्रयत्न करत आहे, पण प्लीज तुम्ही याच्यात इंटरफेअर करू नका. यावरती आता सरोज चिडते आणि म्हणते हे बघ, तू काहीही उद्योग करण्याआधी मी तुला एक सांगते, जर तुझ्यामुळे अद्वैतच्या बाबतीत काही प्रॉब्लेम झाला तर तुझी गाठ माझ्याशी आहे. हं. कला म्हणते हे बघा तुम्ही शांत बसा आणि फक्त एकदा एकदा माझ्यावरती विश्वास ठेवा, मी जे काही करते ना ते अद्वैतच्या भल्यासाठी करते. असं म्हणत सरोज तिच्यावरती विश्वास ठेवायला तयार होते. मग कला येते आणि कला म्हणते हे बघा, जितका माझा नवरा दोषी आहे तितकाच ही सुद्धा व्यक्ती दोषी आहे. तुम्हाला समजतंय का? जितका माझ्या नवऱ्याने हिच्यावरती अत्याचार केलाय तर मग जर अत्याचार करणारा दोषी आहे तर अत्याचार बघणारा किंवा अत्याचार होताना बघणारा सुद्धा तितकाच दोषी आहे. याने जर का हे सगळं पाहिलं होतं तर ते सगळं पाहिल्यावरती त्याने तिला वाचवण्यासाठी येणं गरजेचं होतं ना, पण त्यांनी काय केलं, त्यांनी तिला वाचवण्याचा प्रयत्नच नाही केला आणि फक्त आणि फक्त तिला या सगळ्यामध्ये तो पाहतच बसला. त्यामुळे मला काय वाटते, माझ्या नवऱ्याचा दोष मी मान्य करेन, पण त्याच वेळेला मान्य करेन ज्या वेळेला ज्या वेळेला या मुलाला सुद्धा शिक्षा होईल. असं म्हणत कला आपल्या हट्टावरती पेटलेली असते. काहीही झालं तरी याला शिक्षा झाली पाहिजे यावरती ती अटळ असते. आता इकडे पोलीस म्हणायला लागतात, बरोबर आहे, यांचं म्हणणं आम्हाला सुद्धा पटलेलं आहे. जर का अद्वैत चांदेकर दोषी असतील तर हा पण दोषी, मग त्याला पकडून जेलमध्ये टाकण्याचे आता आदेश देण्यात येतात. त्यावरती तो आता म्हणायला लागतो, हे काय चाललंय, म्हणजे तुम्ही मला का पकडणार, माझी या सगळ्यामध्ये काही चुकी नाहीये, मी आता सगळं सगळं खरं सांगून टाकतो तुम्हाला. असं म्हटल्यावरती मग आता ती मुलगी घाबरते, काय रे, काय करतोयस तू, काय बोलतोयस तू, काय खरं काय खोटं. असं म्हटल्यावरती तो म्हणतो, हे बघ, तू मला या सगळ्या प्रकरणामध्ये अडकवण्याचा प्रयत्न करू नको. ओ इन्स्पेक्टर साहेब, माझी ह्यात काही चुकी नाहीये हा, जी काही चुकी आहे ना ती हिची आहे. हिने या सगळ्यामध्ये मला अडकवण्याचा प्रयत्न केलेला होता. तिने मला सांगितलं की तू फोटो काढ, तू फोटो काढ आणि तू फोटो काढून याच्यामध्ये ते अडकवण्याचा प्रयत्न कर. असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे कला म्हणते, काय तिने तुला सांगितलं की तू फोटो काढ आणि तू फोटो काढायला तयार झालास. अरे तुमच्यामुळे एका माणसाचं आयुष्य बर्बाद होईल, तुम्हाला कळतंय का? मग तो मुलगा सांगायला लागतो, खरं तरी आम्हाला ऑलरेडी कळलं होतं, अद्वैत चांदेकर ज्या वेळेला आमच्या इथे आले होते तेव्हा ही बडी आसामी आहे, ही बडी आसामी आहे आणि या आसामीला आपण आमच्या जाळ्यामध्ये आपण ओढायचं हे आमचं ऑलरेडी ठरलं होतं, म्हणून आम्ही अशा पद्धतीचे फोटो काढण्याचं ठरवलं. यावरती कला म्हणते, बघितलं इन्स्पेक्टर साहेब, मी तुम्हाला हेच सांगण्याचा प्रयत्न करत होते की हा सगळा ट्रॅप आहे, अद्वैत चांदेकरला अडकवण्यासाठी या दोघांनी रचलेला ट्रॅप आहे. आता तुम्हाला अजून कोणत्या पुराव्यांची काही गरज आहे का? आत्ताच्या आत्ता यांना तुम्ही अटक करा. असं म्हणत आता इकडे या सगळ्यामध्ये कला अद्वैतला न्याय मिळवून देण्यासाठी दटून बसते. त्यावरती आता इकडे हवालदाराच्या लक्षामध्ये काही गोष्टी येतात आणि हवालदार इन्स्पेक्टर साहेबांना सांगायला लागतो, सर तुम्हाला समजतंय का, याच्यामध्ये आता इकडे आपण एक गोष्ट मिस करतोय. यावरती मग मात्र आता इन्स्पेक्टर म्हणतात, कसली गोष्ट? ते सांगतात, अरे या मुलीचे आणि मुलाचा फोटो बघा, हे काहीतरी तुम्हाला सस्पिशियस नाही का वाटत आहे? आपण गेली एक वर्ष ज्या टोळीला शोधतोय ती टोळी आपल्या हातात आलेली आहे, त्या टोळीला तुम्ही आता पकडू शकता, बघा बघा. असं म्हणत इकडे आता खूप मोठा खुलासा अचानकपणे हवालदाराने केल्यावरती त्या मुलीचे आणि मुलाचे जुने फोटो समोर येतात आणि जुने फोटो समोर आल्यावरती हे लोक फक्त आणि फक्त लोकांना ठगण्याचं काम करतात आणि लोकांना फसवण्याचं, श्रीमंत लोकांना फसवण्याचं काम करतात.
ही गोष्ट समोर आलेली असते. ती गोष्ट समोर आल्यावरती मग आता इन्स्पेक्टर साहेब म्हणतात, हो की आपण तर या सगळ्यामध्ये हा विचार केलाच नाही, पण तुम्ही तुम्ही या सगळ्याचा शोध लावलात ना, चला आता या सगळ्यामध्ये तुम्हीच यांना अटक करा. असं म्हटल्यावरती आता मात्र इकडे तो मुलगा रडायला लागतो, ती रडायला लागते आणि दोघं जण गयावया करायला लागतात. आता मात्र या सगळ्यामध्ये न्याय मिळालेला असतो आणि त्या मुलाला आणि मुलीला आत टाकायचं आत टाकायचं आता ठरायचं असतं, आत टाकायचं झालेलं असतं. आणि आता मग अद्वैतला सुखरूप सोडवलं जातं. गावकरी अद्वैतची माफी मागतात. माफी मागत खरंच आम्ही चुकलो, आम्ही या सगळ्यामध्ये तुमच्यावरती विश्वास नाही ठेवला आणि आता तुम्हाला आम्ही आमच्यामुळे ही अडचण आली असं म्हणायला लागतात. फायनली अद्वैतची सुखरूप सुटका झालेली असते. अद्वैत आणि कला तिकडून आता बाहेर पडलेले असतात. दोघं जण ज्या वेळेला बाहेर पडायला लागतात तोपर्यंत गावकरी त्यांचे आभार मानतात. मग आता पत्रकारांच्या समोर आता इन्स्पेक्टर साहेब येऊन सांगायला लागतात या सगळ्यामध्ये की आता आता हे अद्वैत चांदेकर खूप मोठ्या संकटातून बाहेर आलेले आहेत, कारण अद्वैत चांदेकर दोषी नाहीये. ही मुलगीने हे सगळं खोटं केलं होतं. ती आता बाहेर येते, ती आपली कबुली जबाब देते. फायनली आता अद्वैत घरी जायला निघतो. जाताना या सगळ्यामध्ये अद्वैत आता थांबतो आणि खरे या सगळ्या प्रकरणातून तू मला वाचवलंस, खरंच खूप खूप thank you असं म्हणत कलाचा हात मिळवणी करतो. हे सगळं आता सरोज पाहत असते आणि सरोजच्या रागाचा पारा अगदी पराकोटीला चढतो. सरोज चिडलेली असते दोघांची हात मिळवणी बघून.